हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आता सोमवारी 2 सप्टेंबरला आलेली आहे पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या. तर त्या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहे त्याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या मुलांच्या आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी या श्रावण पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय आवर्जून सर्व माझ्या ताई मैत्रिणींनी करावा अशी अपेक्षा माझ्या यूट्यूब परिवाराकडे करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, श्रावण पिठोरी अमावस्या आणि दर्श अमावस्या असंही या अमावस्येला म्हटलं जातं आणि या दिवशी बैल पोळा हा सण आपण सर्व शेतकरी बांधव मोठ्या आनंदाने हा सण उत्सव साजरा करत असतो. त्याचबरोबर या पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी उपाय व उपवास देखील करत असतात. त्याचबरोबर संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत, उपवास, पूजा करतात आणि पितृदोष, आर्थिक अडचणी, घरामध्ये भांडण, वादविवाद, कलह, तंटे, इडापिडा तसेच आजारपण दूर होण्यासाठी हा उपाय 100% फलदायी ठरणारा आहे. तर नेमका तो उपाय कोणता आहे आणि याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पितरांना तर्पणसोबतच ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठीही अतिशय फलदायी आणि महत्त्वाची मानली जाते. तर 2 सप्टेंबर रोजी म्हणजे सोमवारला सकाळी 5:21 ते 3 सप्टेंबर सकाळी 7:24 श्रावण अमावस्या असणार आहे. तसेच या अमावस्येला पिठोरी अमावस्या या नावाने देखील ओळखल्या जातं. अमावस्येच्या दिवशी सकाळी आपली अंघोळ झाल्यावरती देवांचे नामस्मरण करून आपल्याला कणकेचे अगदी छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहे आणि आपल्याला त्या एखाद्या नदीमध्ये किंवा तलावामध्ये किंवा तुम्हाला आता नदी तलाव शक्य नसेल तर एखाद्या विहिरीमध्येही तुम्ही ते माशांना खाऊ घालायचे आहे. या उपायाने तुमच्या जीवनातील कितीही कठीण समस्या असेल किंवा दुःख दारिद्र्य असेल तर ते अगदी काहीच दिवसामध्ये कमी होईल. उपाय अतिशय प्रभावशाली आहे, अवश्य करून बघा. हा उपाय तुम्ही सलग 21 दिवस अवश्य करा, त्याचे परिणाम तुम्हाला, त्याचा रिझल्ट जो आहे तो लवकर तुम्हाला बघायला मिळेल. तसेच पिठोरी अमावस्येच्या दिवशी काळ्या मुंग्यांना आपल्याला साखर किंवा मैदा पीठ मिक्स करून मुंग्यांना खाऊ घालायचं आहे, कारण हा देखील एक पंचमहायज्ञच आहे. केंद्रामध्ये नेहमी सांगितलं जातं की रोज आपल्याला पंचमहायज्ञ आपल्या घरामध्ये करावे. पंचमहायज्ञ कसे, तर तोही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो आवर्जून तुम्ही बघू शकता. हा उपाय केल्यामुळे आपली सर्व पाप जी आहेत तर ती कर्म नष्ट होऊन जातात आणि पुण्यफलप्राप्ती आपल्याला मिळू लागते आणि हेच पुण्य आपल्याला आनंदी समाधानी ठेवत असतं. त्याचबरोबर या दिवशी कालसर्प दोष दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तर या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर आपल्याला सोनार काकाच्या इथून चांदीचा नाग आणायचा आहे आणि चांदीच्या नागाची पूजा, नाग तुम्ही अगदी छोटा घेतला तर म्हणजे तयार करून घेतला तरीही चालेल. चांदीच्या नागाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर जे कोणते पांढरे फुलं आहेत त्याबरोबर आपल्याला ते पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. कालसर्प दोषापासून मुक्त होण्यासाठी हा एक निश्चित मार्ग अगदी सांगितला गेलेला आहे. आता समोरचा उपाय, बेरोजगार व्यक्तीने पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा उपाय जर केला तर त्याला निश्चितच लाभ मिळू शकतो. अमावस्येच्या दिवशी एक स्वच्छ लिंबू आपल्याला, लिंबाला कुठेही डाग नसावा, एक स्वच्छ लिंबू घ्यायचा आहे. दिवसभर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये किंवा तुमच्या जवळपास जर कुठे मंदिर असेल तर मारुतीच्या मंदिरामध्ये तुम्हाला तो लिंबू ठेवायचा आहे. आणि मग रात्री जी व्यक्ती बेरोजगार आहे त्या व्यक्तीच्या डोक्यावरून आपल्याला 7 वेळा हा लिंबू घड्याळाच्या दिशेने उतरवून घ्यायचा आहे. हा उतारा करून तो लिंबू आपल्याला त्याचे बरोबर 4 भाग करायचे आहे आणि जिथे 4 रस्ते जातात तिथे आपल्याला त्या 4 रस्त्यामध्ये चोहीकडे 4 त्या फोडी आपल्याला फेकायच्या आहे आणि घरी परत यायचं आहे. घरी परत येताना मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर बाहेरच आपल्याला जाताना पहिलेच पाणी ठेवायचं आहे. पाय धुवून आपल्याला घरामध्ये यायचं आहे, देवांना नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. समोरचा उपाय, धनप्राप्ती संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये 5 लाल रंगाची फुलं आणि 5 कणकेचे दिवे आपल्याला लावायचे आहे. धनप्राप्तीचे योग हे प्रबळ आपले होत जातात या सेवेमुळे. उपाय अगदी छोटे छोटे आहे, परंतु करून बघा आणि त्याचे काही ना काही रिझल्ट हे तुम्हाला नक्कीच येतील.
समोरचा उपाय, पिठोरी अमावस्येच्या दिवशी जर आपण कुत्र्याला मोहरीच्या तेलाचं बोट लावून ही एक चपाती काळ्या कुत्र्याला खाऊ घातली तर त्या क्षणापासून आपले शत्रू शांत होण्यास मदत होते. समोरचा उपाय, प्रत्येक अमावस्येला आपल्या संपूर्ण घराची साफसफाई करून उंबऱ्याला हळदीचं लेपन हे आवर्जून करावं. त्याचबरोबर याच दिवशी आपल्या घरामध्ये कोणताही कचरा ठेवायचा नसतो आणि घरामध्ये उजेड राहील आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. संध्याकाळी किमान 1-2 तास तरी बल आपल्या घरामध्ये सर्व खोल्यांमध्ये चालू ठेवायचे आहे. अजिबात या दिवशी घरामध्ये अंधार ठेवायचा नसतो, कारण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि सर्वात प्रिय माता लक्ष्मीला उजेड हा प्रिय असतो, कारण जिथे अंधार असतो तिथे माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. आणि थोड्या वेळासाठी तरी सर्व दारे खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे. घरातील या दिवशी जाळे जळमटे आपल्याला काढून घ्यायचे आहे. दरवाजा आपला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दरवाजावरती आपल्याला एक स्वस्तिक ओम काढायचा आहे. माता कुलदेवीच्या नावाने आपल्याला एक तिलक लावायचा असतो. या उपायाने तुमच्या घरामध्ये पैशाची कधीच चणचण उणीव ही भासणार नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी कणकेच्या दिव्यामध्ये तिळाचे तेल घालून कलाव्याची वात, जो कलावा म्हणजे मौली नाडापुडी आपण जो पचरंगी सूत आपण म्हणतो ना, तर त्याची वात आपल्याला बनवायची आहे आणि त्या वातीचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर दिव्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ आपल्याला आवर्जून टाकायचे आहे. दिवा प्रज्वलित करताना दिवा आपल्याला अगदी जमिनीला ठेवायचा नाही, दिव्यांना कधीही आसन द्यायचं किंवा प्लेट ठेवायची आहे. यानंतर हा दिवा दक्षिण दिशेला आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजाजवळ भीमसेनी कापूर जाळायचा आहे. असे केल्यामुळे पितरांची शांती होते आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे, तर ती देखील नष्ट होते. घरामध्ये आपल्या एक आनंदी वातावरण निर्माण होतं. घरामध्ये सुख शांती आनंद येऊ लागतो. उपाय अगदी छोटे छोटे आहे, आवर्जून करून बघा. उपायांचा फायदा घेत चला. फूल ना फुलाची पकडी आपल्याकडनं सेवा व्हावी आणि आपल्याला आपण जेवढी सेवा करू त्याचं थोडं तरी काही ना काही आपल्याला हे मिळतच असतं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.